या क्षणाची ब्रेकिंग न्यूज आम्ही आपणास दाखवत आहोत. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. जांभुर्डे या गावात कुऱ्हाडीने डोक्यावर वार करून एका 50 वर्षीय व्यक्तीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. भालचंद्र नानू बिराडे असे हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव असून बिराडे हे आज सकाळी गावातून मोटरसायकलने जात असताना जांभुर्डे बसस्टॉपजवळ आरोपीने रिक्षा आडवी घालून भालचंद्र बिराडे यांच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार केल्याने यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. गावातील विकास कामांच्या वादातून ही घटना घडल्याचे समजते. या प्रकरणी प्रकाश बंधू भोपी, गणेश तुकाराम भोपी, हरिश्चंद्र तुकाराम भोपी, आदर्श बंधू भोपी आणि वैशाली प्रकाश भोपी या जांभुर्डे गावातील संशयित आरोपींविरोधात मुरबाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून येथील आरोपी गणेश भोपी हा पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती मुरबाड पोलिसांकडून देण्यात आली आहे. या क्षणाची धक्कादायक ब्रेकिंग न्यूज आम्ही आपणास दाखवत आहोत. जांभुर्डे गावात डोक्यात कुऱ्हाडीने वार करून एका 50 वर्षीय व्यक्तीची हत्या करण्यात आल्याने सगळीकडे खळबळ उडाली आहे. आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.